नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की प्रत्येक गृहिणीला लागतात ते म्हणजे वाळवणाचे वेध. चिकवड्या, कुरडया, पापड, सांडगी मिरची असे अनेक पदार्थ आपण करतो. आज आपण असाच एक वाळवणाचा प्रकार बघणार आहोत, जो म्हणजे लांबसडक पांढरा शुभ्र बटाट्याचा किस कसा करायचा ते.
उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले, छान कडकडीत ऊन पडायला लागलंय. आता प्रत्येकीच्या अंगणात किंवा प्रत्येकीच्या गच्चीत वाळवणाची लगबग सुरू झालेली आहे. तर त्यातलाच आज आपण हा बटाट्याचा किस करून बघणार आहोत. त्यासाठी हे असे छान मोठे मोठे असे बटाटे आपण घेतलेले आहेत. तर आता ते आपण असे सोलून घेऊया. आता हा बटाट्याचा किस आपण वाळवून जर ठेवला तर वर्षभर राहतो आणि मग आपल्याला पावसात मस्तपैकी छान त्याचा बटाट्याचा किस करता येतो किंवा चिवडा करता येतो किंवा आपण उपासाला कुठल्याही ह्याच्यात तो वापरू शकतो. तर या उन्हाचा वापर करून घेण्यासाठी बटाट्याचा असा किस आपण तयार करून ठेवूया. त्यासाठी हा बटाटा आपण सोलून घेतलाय आणि आता किसणीवर असा किसून घेणार आहोत. किसताना अशी एक पद्धत ठेवायची, असा वरून आणला की तिथेच सोडायचा, परत बटाटा उलटा वर नाही न्यायचा. म्हणजे काय होतं, असे लांब लांब त्याचे तुकडे पडतात, किस पडतो. हा बघा, सळ्या पडतात. हा बघा, असं छान लांब सुट्टा किस पडतो. आपल्याकडे फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण ही प्रोसेस करून घेऊ शकतो. आपण हे सर्व बटाटे सोलून किसून घेऊया. आता आपले हे सगळे बटाटे असे छान किसून झालेत. हे बघा, छान लांब अशा सळ्यांसारखा किस आपला तयार आहे. आता आपण हा पाण्यामध्ये ठेवलेला आहे किसून, तो काळा पडू नये म्हणून. आणि एका बाजूला आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे बघा, अंदाजानुसारच काम करायचं. साधारण आपले 4 किलो वगैरे बटाटा आहेत तर त्या मानाने 4 ते 5 चमचे आपण मीठ घालूया. थोडंसं मीठ जास्त घालायचं म्हणजे ते उन्हात वाळवल्यामुळे कमी होतं. इथे मी आता 5 चमचे मीठ घातलं आहे.
यामध्येच दुसरी एक अशी गोष्ट घालायची की त्यामुळे आपला बटाट्याचा किस पांढरा स्वच्छ असा राहील. ही आपली तुरटी पावडर आहे, ही 1 चमचा यामध्ये घालायची आणि हे पाणी आपण सगळं उकळवून घेऊया. आता आपलं पाणी उकळतंय तिथपर्यंत हा स्वच्छ धुवून घेतलेला किस आपण असा आपल्या चाळणीवर काढून घेऊया, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. आपण मीठ आणि तुरटी घालून जे पाणी उकळत ठेवलंय त्याला आता छान उकळी फुटले, हे बघा. या स्टेजला आपण हा जो किस चाळणीवर काढून ठेवलाय तो यामध्ये घालूया. आता आपण हा सगळा किस ह्याच्यात घालून घेतलाय उकळत्या पाण्यात. हा 5 मिनिटं आपण गॅसवर उकळवून घ्यायचा असाच. 5 मिनिटं आपली झालेत. हे बघा, आपला हा किस छान उकळलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि 2 मिनिटातली वाफ जिरली की मग आपला किस चाळणीवर काढून घेऊया. आता आपला हा किस उपसून घेण्यासाठी छान तयार आहे. हा बघा, आता हा आपण एका चाळणीवर असा काढून घेऊया. आता असं एक काहीतरी प्लॅस्टिक किंवा एखादी साडी अशी घालून घ्यायची आणि ह्यावर असा छान पातळ पसरत जायचा.
3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून झाल्यानंतर आपला हा लांबसडक तिप्पट फुलणारा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. हा तुम्ही हवाबंद डब्यात ठेवू शकता आणि लागेल तेव्हा पटकन तळून कुरकुरीत चिवड्याचा आनंद घेऊ शकता. तर असा हा वर्षभर टिकणारा बटाट्याचा किस तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि ऑर्डर करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती पटकन कॉल करा. हा बटाट्याचा किस जेव्हा लागेल तेव्हा पटकन तुम्ही तळून त्याच्यात मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, किंचितशी साखर आणि तिखट घालून केव्हाही तुम्ही खाऊ शकता, त्याचा आस्वाद घेऊ शकता.